नमस्कार. गुढीपाडवा सण महत्त्व आणि त्याबद्दलची कर्तव्ये. चैत्र शुद्ध प्रतिपदेला वर्षारंभ होतो आणि त्याच दिवसाला आपण गुढीपाडवा म्हणतो. गुढीपाडवा हा एक भारतीय सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्तही मानला जातो. हा दिवस का साजरा होतो यामागे धार्मिक, ऐतिहासिक आणि नैसर्गिक कारणे आहेत. आपण एकामागे एक पाहूयात. धार्मिक कारण असे की ब्रह्मदेवाने निर्माण केलेली सृष्टी तो हा दिवस. दुसरं कारण आहे की भगवंताची विभूती असलेला ऋतूनाम कुसुमाकरः वसंत ऋतू याच दिवसापासून चालू होतो. त्यानंतर ऐतिहासिक कारण जर म्हटलं तर शकानी हुनावर मिळवलेला तो हा विजय दिन. वनवास संपवून प्रभू रामचंद्र याच दिवशी अयोध्येला परत आले, म्हणून गुढी उभारून विजय दिन साजरा केला जातो. वसुराजा हा तपश्चर्या करून मनुजेंद्र झाला आणि त्याला स्वर्गातील अमरेंद्राने वस्त्र अलंकार देऊन त्याचा गौरव केला, तो हा दिवस. नैसर्गिक कारण म्हटलं तर विषुव दिनाची सुरुवात, म्हणजेच दिवस आणि रात्र ही समसमान होते. 12-12 तासांचा दिवस आणि रात्र हे तयार ह्या दिवसापासून चालू होते. गुढीपाडव्याला आपण जी दोन कर्तव्य पार पाडतो ती म्हणजे एक तर आरोग्यासाठी आपण हिंग, मिरे, ओवा ही पदार्थ घालून कडुलिंबाची कोवळी पाने चिंचात कालवून आपण त्याची एक गोळी बनवून खातो, जी की आपल्या आरोग्यास चांगली असते. पंचांगातील संवत्सर फलही वाचतो. याचा अर्थ जसं सरकारचे मंत्रिमंडळ असते तसेच ग्रहांचे देखील मंत्रिमंडळ असते आणि त्यामध्ये या वर्षीचा राजा कोण आणि मंत्री कोण याबद्दलची माहिती या फलामध्ये दिलेली असते. त्यानंतर आपण उभारतो ती गुढी दारामध्ये पाटावरती उभारली जाते. त्याच्यासोबतच आपल्याला ती गुढीमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं काही ना काहीतरी प्रतीक आपल्याला दिलं जातं, महत्त्व दिलं जातं. जसं की कलश हा आपल्याला यशाचं प्रतीक मानला जातं, पुष्पहार मांगल्य, तर जरीची साडी म्हणजे वैभव, श्रीफळ सिद्धीचं प्रतीक, तर पाट हे स्थैर्याचं प्रतीक, साखरगाठी हे माधुर्य देतं, तर वेळूकाठी आपल्याला सामर्थ्य प्रतीक दर्शवतं, हळदी कुंकू सौभाग्याचं लेणं आणि सुपारी संकल्प, तर कडुलिंब हा आरोग्य देतं. इतकी छान ही गुढी आणि तिची रचना केलेली आहे. तर गुढीपाडवा म्हणजेच आपल्यासाठी हा फक्त सण नसून तो म्हणजे विजय, तो म्हणजे तेज आणि अभिमान. अशाच आपल्या चालीरीती आणि आपल्या सणावारांच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.